पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. इंद्रधनी स्तंभ पर, वाळवंत स्तंभ पर, रावण सारंभ पर, रघुकुल राज है, शंभुराती नहा पर, जो संस भा पर, राम बिजराज है, दवा द्रुंड दुंड पर, भूषण तुंड धुंड पर, जैसे मृगराज है, खंडचिनी तंस पर, दोमलीच्या वंश पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है. मी वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ शहापूर पाषाणे इथून शिकून आली आहे. माझे गुरुवर्य हबप कैलास महाराज निचिते यांच्या चरणावर मी नतमस्तक होते. मुजरा छत्रपती शिवरायांना रयतेच्या राजाला, मुजरा छत्रपती शिवरायांना रयतेच्या राजाला, ज्यांच्या कुशीतून हे स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. आजकाल असं म्हणतात की जिथे मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा आजकाल खूप कमी झाल्यात, पण ज्यांचं हे नाव ऐकताच आपलं हे मस्तक नतमस्तकच झाल्याशिवाय राहत नाही अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीची स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आजही ज्यांचा इतिहास आठवला की अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही असे छत्रपती शिवाजी महाराज. 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील पण त्यांची पूजा फार कमी लोक करतात, पण माझ्या राजांचं एकही मंदिर नाही, पण माझ्या राजांचं कोट्यावधी लोक पूजा करतात असे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. एक असा युवराज ज्याने पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षण नाही केलं तर ते 10 पटीने वाढवणारे. एक असा युवराज ज्यांचे डोळे काढले तरी डोळे झुकले नाहीत. एक असा युवराज ज्यांचे हात कलम केले तरी हात पसरले नाहीत. एक असा युवराज ज्यांचे गुडघे कलम केले तरी गुडघे टेकले नाहीत या स्वराज्याच्या स्वाभिमानासाठी. एक असा युवराज ज्यांच्या जगण्यातून त्यांनी दाखवून दिलं, आम्ही चुकूनही मुंगीच्याही वाट्याला जात नाही, पण आमच्या वाट्याला कोणी गेलं ना तर आम्ही सिंहाचे दात मोजायला मागे पुढे बघत नाही, असे शंभूराजे अशा युवराजाला मानाचा मुजरा.
18 पगड जातीचे मर्द मावळे व 12 बलुतेदार. इथे प्रत्येक मराठी माणसा माणसाच्या मनात स्वराज्याचं स्वप्न होतं. विसरलो नाही त्या 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांचं बलिदान, विसरलो नाही त्या 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांचं बलिदान. आजही वाटतो आम्हाला त्यांचा अभिमान आणि त्यांच्याच रक्ताने उभारलेले स्वराज्याचे स्वाभिमान. असे 18 पगड जातीचे मर्द मावळे व 12 बलुतेदारांना माझा मानाचा मुजरा. समाजाला समतेची शिकवण देणारे तथागत गौतम बुद्ध, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञान दीप लावू जगी, अशा कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं खऱ्या अर्थाने प्रबोधन करणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराज. शब्द हे शस्त्र समजून विद्रोही वृत्तीचे अभंग लिहून ते समाजासमोर मांडणारे जगद्गुरु तुकोबाराय. तसेच संत कबीर, दिवसभर हातात खराटे घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं अनमोल कार्य ज्यांनी केलं ते संत गाडगे महाराज. रशियात जाऊन पहिला पोवाडा गाणारे शाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पहिली शिक्षण संस्था चालू केली ते कर्मवीर भाऊराव पाटील. आणि आज मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळतंय. माझ्यासारखी एक लहान मुलगी व्याख्यान करू शकते, एक वक्ता म्हणून उभी राहू शकते, हे ज्यांच्यामुळे ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री ज्योतिबा फुले. आणि ज्यांनी लिहिलेल्या राज्यघटनेच्या जोरावर आज संपूर्ण देशाचा राज्यकारभार चालतो असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी प्रथमतः वंदन करते. 350 वर्षानंतरही माझ्या राजांचं नावाचं वादळ दऱ्या खोऱ्यातून घुमतंय. 350 वर्षानंतरही माझ्या राजांच्या नावाचं वादळ दऱ्या खोऱ्यातून घुमतंय आणि काल बोलायला लागलेला पोर सुद्धा जय जिजाऊ म्हटलं की जय शिवराय म्हणतंय, जय जिजाऊ म्हटलं की जय शिवराय म्हणतंय. राग नको करू देवा, करू नको सेवा, राग नको करू देवा, करू नको सेवा, 33 कोटी देवांच्या आधी मानते मी जिजाऊंचा शिवा आणि सईबाईंचा छावा, जिजाऊंचा शिवा आणि सईबाईंचा छावा.
ज्याने मरणाला सुद्धा जगायला शिकवलं आणि ज्याने आलेल्या मरणाला सुद्धा लाजवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण जन्माला झालोय. म्हणून आज या गणपती निमित्त आज आपण या कलमखान गावात जन्मलो आहोत. म्हणून आज इथे जमलेल्या प्रत्येकाने बोला, जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा जेव्हा या समाजावरती, जेव्हा जेव्हा माणुसकीच्या धर्मावरती ग्लानी येते ना, तेव्हा तेव्हा कुणाला ना कुणाला तरी का होईना पण देवदूत म्हणून जन्माला यावेच लागते. आणि 16 मार्च 1554चा दिवस उजाडला आणि शहाजी राजांचा जन्म झाला. वर्ष गेली, 4 वर्ष गेली. इकडे लखुजीराव जाधव, म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई यांच्या पोटी कन्या रत्न जन्माला आलं. कन्या रत्न जन्माला आलं म्हणून लखुजीराव जाधवांना खूप आनंद झाला. त्यांनी हत्तीवरून साखर वाटली आणि मुलीचं नाव ठेवलं जिजा. दोघेही लहानाचे मोठे होत होते. शहाजी राजांचे 12-13 वर्षांचे असताना त्यांचे वडील वारले आणि सगळी जबाबदारी शहाजी राजांच्या शिरावर आली. आणि जबाबदारी पेलण्याचा सामर्थ्य लखुजीराव जाधवांनी बघितलं आणि लखुजीराव जाधवांनी ठरवलं की आपल्या लेकीचा विवाह या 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 लेकराबरोबर लावायचा. आणि जिजाऊंचा विवाह शहाजी राजांशी डिसेंबर 1605 मध्ये दौलताबाद इथे झाला. आता निजामशाही सांभाळण्याची जबाबदारी शहाजी राजांवर होती. निजामशाही सांभाळता सांभाळता एक दिवस निजामशाहीचा दरबार भरला होता. त्यात खंडागळांच्या हत्तीवरून जाधवांचं आणि भोसल्यांचं वैर निर्माण झालं. जिजाऊंनी पहिल्या अपत्याला जन्म दिला. जिजाऊंसमोर प्रश्न उभा राहिला की बाळराजांचं नाव काय ठेवायचं. वर्ष झालं अजून बाळराजांचं नाव नाही ठेवलं. शहाजी राजे मोहिमेत आले व जिजाऊंना विचारतात, जिजाऊ बाळराजांचं नाव काय ठेवलं? जिजाऊ सांगतात, राजा तुम्ही इथे नव्हतात तर कसं नाव ठेवू राज? राज मला माझ्या भाऊजींची खूप आठवण येते राज, राज मला माझ्या भाऊजींची खूप आठवण येते राज.
भाऊजी म्हणजे जे खंडागळांच्या हत्येवरून जाधवांचं आणि भोसल्यांचं वैर निर्माण झालं होतं, त्यात शहाजी राजांचा चुलत भाऊ संभाजी मारला गेला होता आणि लखुजीराव जाधवांचा दत्ताजी नावाचा मुलगा मारला गेला होता. जिजाऊ सांगतात, राजा मला माझ्या भाऊजींची खूप आठवण येते राजा, मला माझ्या भाऊजींची खूप आठवण येते राजा. आणि शहाजी राजांच्या पहिल्या मुलाचं नाव ठेवलं संभाजी. वर्ष गेली, 4 वर्ष गेली, 6 वर्ष गेली आणि दरम्यानचा कालही सरून गेला. आता जिजाऊ 6व्या अपत्याला जन्म देणार होते. यावेळी रयतेवर अन्याय माजला होता. माझ्या आया बहिणीची इज्जत वेशीवरती टांगली जात होती आणि यावेळी जिजाऊ गरोदर. लखुजीराव जाधव आपल्या लेकीला कैद करायला आले. आपल्या बापाने आपल्या लेकीला कैद करावं यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही. संगमनेरला म्याना पडलाय. संगमनेरला पडलेल्या म्यानासाठी लखुजीराव जाधव आपल्या लेकीला जावयाला कैद करायला आले. शहाजी राजांना प्रश्न पडला, आपल्याच बापानं आपल्या लेकीला कैद करावं का? आता मलाच काहीतरी करावं लागवं, पण पर्याय नव्हता. आता जिजाऊंना न्यायचं कुठं? शहाजी राजांना आठवण झाली ती सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात वसलेला, निसर्गाच्या कुशीत वसलेला, निसर्ग देवतेने बहाल केलेला निसर्ग सौंदर्य दऱ्याखोऱ्याचा रस्ता हा असतो माहुलीचा किल्ला. आणि माहुलीच्या किल्ल्यावर जिजाऊंना न्यायचं नियोजन झालं. रात्री सगळे माहुलीला जायला निघाले. तोच लखुजीराव जाधवांचा लवाजमा मागेच माहुलीला येतोय. जिजाऊंची व्यवस्था कशी बिशी माहुलीला झाली. जशी जिजाऊंची व्यवस्था माहुलीला झाली तशी लखुजीराव जाधवांनी माहुलीला वेढा घातला. जिजाऊ 5 महिन्याच्या गर्भवती होत्या. जिजाऊंची जबाबदारी माहुलीला झाली. ही बातमी आजूबाजूच्या महिलांना कळाली. आजूबाजूच्या महिला यायच्या व जिजाऊंना विचारायच्या, मासाहेब तुम्हाला काय खाऊ वाटतंय? मासाहेब, मासाहेब तुम्हाला काय खाऊ वाटतंय? मासाहेब. एक दिवस शहाजीराजे मोहिमेवर आले व घोड्यावर बसूनच राजमाता जिजाऊ साहेबांना म्हणाले, जिजाऊ सांगा जिजाऊ तुम्हाला कसले डोहाळे लागले, आम्हालाही कळू द्या, आम्हालाही सांगा. तेव्हा राजमाता जिजाऊ डोक्यावर आदमीने पदर घेऊन उभ्या राहिल्या. शिवाय शहाजी राजांना म्हणाले, राजे तुमच्या डोक्यावरची पगडी आम्हाला द्या, तुमच्या कमरेचा पट्टा द्या, तुमच्या हातातील स्वाभिमानाची तलवार द्या आणि घोड्यावरून खाली उतरा.
शहाजी राजांना अनेक प्रश्न पडले. हे कसले डोहाळे? शहाजी राजांनी डोक्यावरची पगडी दिली, जिजाऊंनी ती डोक्यावर ठेवली, कमरेचा पट्टा दिला, कमरेला बांधला आणि म्यानातून तलवार काढून राजमाता जिजाऊंच्या हातात दिली व शहाजीराजे घोड्यावरून खाली उतरले आणि राजमाता जिजाऊ घोड्यावर बसल्या व शहाजी राजांना म्हणाल्या, राजे, हेच आमचे डोहाळे. माझ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांना कसले डोहाळे लागले होते? रणांगणात तलवार चालवण्याचे, रणांगणात घोडा चालवण्याचे, हे अन्याय अत्याचार थांबवण्याचे आणि हे स्वराज्य निर्माण करण्याचे डोहाळे लागले होते माझ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांना. जिजाऊ शहाजी राजांना सांगतात, राजा माझा जीव इथे घुसमटतो, राजा, राजा मला नाही राहायचं इथं, राजा मला घेऊन चला राजा. शहाजी राजांना प्रश्न पडला, आता जिजाऊंना न्यायचं कुठं? शहाजी राजांची आठवण झाली ती शिवनेरीची. तिथले किल्लेदार विजयराज हे भोसल्यांचे नातातलंच होते. शहाजीराजे जिजाऊंना घेऊन शिवनेरीला जायला निघाले. माहुली, शहापूर, किनवली, मुरबाड, नाणेघाट नाणेघाट पार झाला आणि जिजाऊंना वेदना होऊ लागल्या. जिजाऊंना चक्कर येऊ लागली. जिजाऊ सांगतात, राजा मला नाही चालवत. शहाजी राजे सांगतात, तुम्ही जर अशाच चालत राहिला ना, तुमच्या वडिलांना आपल्याला कैद करायला वेळ लागणार नाही. जिजाऊ सांगतात, माझे वडील आहेत ते, मला काहीच करणार नाही, तुम्ही पुढे निघून जा. शहाजी राजे सांगतात, तुम्हाला अशा सोडून आम्ही कसं पुढे निघून जाऊ? जिजाऊंची व्यवस्था कशी बिशी शिवनेरीलाच झाली. जिजाऊंची व्यवस्था शिवनेरीलाच झाली आणि तिथले किल्लेदार विजयराज व विश्वासराव बाहेर आले व शहाजीराजांनी घडलेली सगळी घटना विजयराज आणि विश्वासरावांना सांगितली आणि विजयराज आणि विश्वासराव यांनी जिजाऊंच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारली आणि शहाजीराजे मोहिमेवर निघून गेले. जशी जिजाऊंची व्यवस्था माऊलीला झाली तसं लखुजीराव जाधव शिवनेरीला धावत आले व जिजाऊंना विचारतात, जिजाऊ कुठे आहे तो शहाजी भोसला? माझ्या लेकीला त्याने इतका उन्हातानातून भर अंधारातून त्याने धावत पळत आणले. जिजाऊ आपल्या नवऱ्याची बाजू घेऊन सांगतात, तोंड बंद करा आबासाहेब, तुम्ही तुमच्या लेकीला कैद करायला आलात.
शहाजी राजे लखुजीराव जाधव सांगतात, नाही लेकी नाही. आणि दोघांचं भांडण प्रेमात निर्माण झालं. जिजाऊ सांगतात, इतकंच प्रेम होतं तुमच्या मुलीवर तर कधी हे संपणार हे जाधवांचं आणि भोसल्यांचं वैर, कधी संपणार हे जाधवांचं आणि भोसल्यांचं वैर. लखुजीराव जाधव सांगतात, पोरी हे वैर कधीच संपणार नाही. चर्चा झाली, चर्चेतून पूर्णविराम. आणि लखुजीराव जाधव मोहिमेवर निघून गेले. एक महिना झाला, 2 महिने झाले, 3 महिने झाले आणि या काळात अनेक वाईट बातम्या येत होत्या. शहाजी राजांचा चुलत भाऊ खेळोजी भोसले यांच्या पत्नी नाशिकला गोदावरी स्नानासाठी गेल्या असताना त्याने मैबत खानाने पळून नेले. ही बातमी जेव्हा जिजाऊंना कळली, हे ऐकताच जिजाऊंच्या जीवाचा तडफडाट झाला आणि त्या दिवसापासून गडाखाली उतरून देवदर्शनाला जाण्याची जिजाऊंच्या त्राणच उरले नाही. एक महिना झाला, 2 महिने झाले, 3 महिने झाले आणि जिजाऊंना 8वा महिना सुरू झाला. आणि एक दिवस शिवनेरी गडावर शांतता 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 पसरलेली असते. जिजाऊ सांगतात, अरे कोणीतरी बोला ना, अरे कोणीतरी सांगा ना, अरे कोणीतरी बोला ना, अरे कोणीतरी सांगा ना, आज शिवनेरी गडावर इतकी स्मशान शांतता का आहे? अरे कोणीतरी बोला ना, अरे कोणीतरी सांगा ना. तेवढ्यात एक दासी पुढे आला व जिजाऊंना म्हणाला, कसं सांगू महासाहेब, कसं सांगू, कसं सांगू महासाहेब, कसं सांगू, घात झाला महासाहेब, घात झाला. बरं बादशाच्या दरबारात तुमचे तिन्ही बंधू व तुमच्या पित्याचा घात झाला महासाहेब, घात झाला. बाजूलाच विश्वासराव उभे असतात. जिजाऊ सांगतात, बोला विश्वासराव बोला, काय झालं विश्वासराव? विश्वासराव सांगतात, मासाहेब दौलताबादच्या सुलतानाच्या दर्शनासाठी लखुजीराव जाधव गेले असता तिथे कट रचला गेला होता. त्यांच्याबरोबर राहोजी, अचलोजी, यशवंतराव सुद्धा होते. तिन्ही पुत्रांसह त्यांनी सुलतानाला मुजरे केले. मुजरे करताच सुलतान आतमध्ये उठून गेला आणि विश्वासराव शांत झाले. जिजाऊ सांगतात, बोला विश्वासराव बोला, काय झालं विश्वासराव? विश्वासराव म्हणाले, महासाहेब तोच तलवारी उपसला गेला, जाधवांना एकही संधी मिळाली नाही मासाहेब. चारी जाधवांची हत्या झाली महासाहेब, हत्या झाली, कत्तल झाली महासाहेब, कत्तल झाली, कत्तल झाली महासाहेब, कत्तल झाली.
जिजाऊंना काही कळेना. ज्यांनी मला जन्म दिला ते बाप आज माझे निघून गेले. ज्यांच्या बरोबर मी लहानाची मोठी झाले ते बंधू आज माझे निघून गेले. आता कसं होणार? जिजाऊ कुंकाळल्या, आबा गेले, माझं माहेर संपलं. आणि भर रात्रीच्या सुमारास वाड्यात रडारड सुरू झाली. जिजाऊ कोसळल्या व पुन्हा एकदा किंकाळल्या, बोला विश्वासराव बोला, या जगात देव आहे की नाही? जिजाऊ कोपऱ्या कोपऱ्याला जाऊन रडायच्या. दासी त्यांना समजावायच्या, मासाहेब तुम्ही 8 महिन्याच्या गर्भवती आहात, तुमच्या परिस्थितीचा परिणाम तुमच्या गर्भावर होईल. तेव्हा जिजाऊंना समजलं की मी 8 महिन्याची गर्भवती आहे, माझ्या परिस्थितीचा परिणाम माझ्या गर्भावर होईल. 8वा महिना संपला, 9वा महिना सुरू झाला, 9वा महिना सुरू संपला. 9 महिने 9 दिवस होतात. 9व्या दिवसाचा सूर्य या पृथ्वीतलावर आला. सूर्य नारायणाने सर्वकडे प्रकाशित केलेलं असतं आणि जिजाऊंना वेदना होऊ लागल्या. दासी त्यांना दारुण महालात घेऊन गेला. सकाळ झाली, दुपार झाली, संध्याकाळ झाली. विश्वासरावांना चिंता वाटू लागली. विजयराज दारुण महालाच्या दरवाजाला गेले. सुईनी बाहेर आला. विजयराज म्हणाले, काय झालं? सुईनी म्हणाल्या, अजून काहीच नाही. पुन्हा थोड्या वेळाने विश्वासराव गेले. ठक ठक, काय झालं? सुईनी म्हणाल्या, अजून काहीच नाही. विजयराजांना चिंता वाटू लागली, स्वराज्याच्या मालकिनीला काय झालं तर शहाजी राजांना काय सांगावं? पुन्हा थोड्या वेळाने विजयराज गेले. ठक ठक, काय झालं? सुईनी बाहेर आल्या व आनंदाने सांगू लागल्या, मुलगा झाला मुलगा, मुलगा झाला मुलगा, मुलगा झाला मुलगा. शिवनेरी गडाचे महत्व तरी काय म्हणावे? शिवनेरी गडाच्या आठी दिशांना पवित्र देवस्थान आहेत. ज्योतिर्लिंग, भीमाशंकर, लेण्याद्रीचा गणपती, ओझरचा गणपती, पारुंड्याचा कालभैरव, लेण्यांची अंबाबिका आणि या सर्वांमध्ये विराजमान असलेलं शिवनेरी. शुक्रवारी आठी ग्रह अनुकूल होते.
पाच गुलामी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होती. मंदिरच्या मंदिरे लुटली जात होती. वासुदेवांची भूपाली आणि संतांची कवने या महाराष्ट्रात घुमतच नव्हती. आणि अशावेळी 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वैद्य तृतीय वाघच ते नडला त्याला फडला असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पुत्र कुणाला झाला? पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र हिंदवी स्वराज्याला झाला, पुत्र हिंदवी स्वराज्याला झाला. गुलामीच्या कालोखात तेजस्वी सौदामिनी कडाडली. आई जिजाऊ स्वरूप घेऊन या भूतलावर अवतरली. तिच्याच उदरी शिवराय नामक झंझावात जन्मले. तिच्याच उदरी शिवराय नामक झंझावात जन्मले. छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. बाळराजे लहान असताना राजमाता जिजाऊ त्यांच्यावर संस्कार करत असत. त्या माऊलीने कधी बाळाला माऊलीचं भूत दाखवलं नाही किंवा बागुलबुवा का सांगतात ना जादूची परी, ते काहीही शिकवलं नाही. मग माझ्या राजमाता जिजाऊंनी बाळराजांना काय शिकवलं? राजमाता जिजाऊ बाळराजांना शूर पराक्रमाच्या गोष्टी सांगत असत. राजा राजा त्या कंसानं देवकीची 7 बाळं मारली. राजा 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 पण त्या श्रीकृष्णानं त्याचा मामा कंसाला ठार मारलं. राजा बाळराजे सांगतात, मासाहेब. जिजाऊ सांगतात, हे तर काहीच नाही बाळराजा. राजा भर सभेत 5 पांडवांची पत्नी द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं. राजा 5 पती समोर असतानाही ते काही करू शकले नाही. राजा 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 पण त्या श्रीकृष्णानं द्रौपदीला साडी पुरवली. राजा राजा आताचा शेतकरी थकलाय. राजा राजा दुष्काळाचा सावट पडलाय. आता कुठं पीक येतं त्याची सुद्धा यवनाची घोडं नासधूस करतात. राजा 6 वर्षांचे बाळ शुभा आणि हे सगळं ऐकतात आणि सांगतात, मासाहेब मी होईन या जनतेचा बाळी, मी होईन या श्रीकृष्णासारखा पराक्रमी. हे संस्कार राजमाता जिजाऊंनी बाळ राजांवर केले.
राजमाता जिजाऊ कोणत्या देवीचा अवतार नव्हत्या किंवा कोणता चमत्कार करणाऱ्या स्त्री नव्हत्या, पण राजमाता जिजाऊंच्या संस्कारातच छत्रपती शिवाजी महाराज घडले. संस्कारिले जीवन ज्योती घडविले शिवछत्रपती. संस्कारिले जीवज्योती घडविले शिवछत्रपती. अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे. अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे. धनधान्याची रास तुडवी यवनाचे घोडे. रयतेवर माजला नाही माझ्या आया बहिणीची इज्जत टांगली वेशीवरती. रयतेवर माजला नाही माझ्या आया बहिणीची इज्जत टांगली वेशीवरती. चला उठा राजे, चला उठा राजे, घ्या तलवार हाती, व्हा या जनतेचे वाली, व्हा या स्वराज्याचे छत्रपती. बाळराजे लहान असताना राजमाता जिजाऊ आई भवानीच्या साक्षीने त्यांच्या हातात स्वाभिमानाची तलवार दिली. बाळराजे लहान असताना आपल्या सवंगड्यांबरोबर खेळ खेळायचे. कोणीतरी दगडाचं सिंहासन बनवायचं, त्या सिंहासनावर बाळराजे राजा होऊन बसायचं. कोणीतरी शेतकरी बनायचं, कोणी शिपाई बनायचं. आणि त्या खेळातील शेतकरी येऊन सांगायचं, राजा राजा राजा, ते सावकाराने माझी जमीन लुबाडली, राजा राजा मला न्याय द्या, राजा राजा मला न्याय द्या. न्याय करा ते बाळ शिवबा आणि पाहायच्या त्या राजमाता जिजाऊ आणि बाळ राजांना सांगायच्या, अरे पोरा तुला व्हायचंय ते हेच.